खरं तर दोघांनी सोबत अशा पद्धतीनं Shivsena प्रमुखांना येऊन आदरांजली वाहणं खरं तर या महाराष्ट्रासाठी, देशासाठी, मराठी माणसासाठी आणि हिंदुत्वासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. याचे राजकीय अर्थ जे व्हायचे ते होत असतील, परंतु सगळ्यात महत्त्वाचं मराठी माणूस, मराठी आणि हिंदुत्व या दोन्हीसाठी उद्धवजी ठाकरे साहेब आणि राजसाहेब ठाकरे यांनी Shivsena प्रमुखांच्या स्मृतीस्थळावर एकत्र येणं मला असं वाटतं या महाराष्ट्राच्या दृष्टीनं आणि हिंदुस्थानाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं आहे.
त्याचबरोबर आणखी काही नगरपालिकांच्या निवडणुका सुरू आहेत, अर्ज भरण्यासाठी सर्व दाखल होत आहेत. कणकवलीमध्ये एक चित्र पाहायला मिळालं की शहर विकास आघाडी स्थापन केली, ठाकरे गटाचे संदेश पारकर यांना शिंदे गटाला पाठिंबा दिलेला आहे. त्यांचा उमेदवार अर्ज भरण्यासाठी खास करून राजन तेली जे शिंदे गटाचे तिथले नेते आहेत त्यांनी पाठिंबा दिला.
ते बघा, काही ठिकाणी स्थानिक स्तरावर काही आघाड्या होत असतील, कारण स्थानिक राजकारण प्रत्येक ठिकाणचं वेगवेगळं आहे. महाराष्ट्राचं राजकारण आणि प्रत्येक गावाचं किंवा नगरपालिकेचं राजकारण प्रत्यक्ष वेगवेगळ्या ठिकाणी आहे. म्हणून अशा ठिकाणी एखादी शक्ती असेल जी ज्याला दृष्ट शक्ती म्हणता येईल आपल्याला, तिला जर विरोध करायचा असेल, तिला जर संपवायचं असेल तर बाकीचे चार लोक एकत्र आले तर मला असं वाटत नाही की त्याच्यात काही वावगं ठरेल. परंतु असं फक्त कणकवलीतच नव्हे तर महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अशा ठिकाणी असे चित्र निर्माण होतंय आणि ते आज दुपारच्या नंतर जास्त स्पष्ट होईल.
खास करून राणेंना विरोध करण्यासाठी हे सर्व एकत्र विरोधी आलेले पाहायला मिळाले.
बिलकुल राणेंच्या ज्या पद्धतीनं दहशत, दादागिरी, पैशाची मस्ती आणि समाजा समाजात भेद निर्माण करण्याची वृत्ती ही जर बघितली तर मला असं वाटतं स्वाभाविक सगळे लोक त्यांच्या या विचाराला, या शक्तीला, या विध्वंसक वृत्तीला विरोध करण्यासाठी एकत्र येऊ शकतात आणि येणार का तर असंच चित्र महाराष्ट्रात सुद्धा होईल.
खास करून चाकणमध्ये चाकणमध्ये देखील अशी परिस्थिती आहे. चाकणमध्ये देखील Shivsena शिंदे गटाचा नगराध्यक्षपदाचे ज्या उमेदवार आहेत त्यांना आपलेच स्थानिक आमदार जे ठाकरे गटाचे आहेत बाबूजी तारे यांनी पाठिंबा दिलेला आहे.
मी सांगितलं ना, जे पहिलं उत्तर तेच याला आहे. स्थानिक स्तरावर वेगवेगळ्या पद्धतीनं राजकारण आहे, राजकीय स्थिती आहे आणि त्याच्यामुळे काही स्थानिक स्तरावर काही आघाड्या होत आहेत. आमची पक्ष म्हणून भूमिका राज्यस्तरावर हीच आहे की जे कोणी भारतीय जनता पार्टी असेल, शिंदे गट असेल, याच्याबरोबर जायचं नाही अशी स्पष्ट भूमिका आहे. परंतु स्थानिक स्तरावर काही ठिकाणी आघाड्या करून अशा काही गोष्टी होत आहेत, त्याला काही पक्ष म्हणून आपल्याला म्हणता येणार नाही, परंतु अशा आघाड्या होत आहेत हे कबूल केलं पाहिजे.
पालघर साधू हत्याकांडातील मुख्य आरोप ज्यांच्यावर होतो तो काशीनाथ चौधरी यांचा मध्ये प्रवेश झालेला आहे.
हे पहा, या पालघरच्या साधू हत्याकांडावर भारतीय जनता पार्टीनं महाराष्ट्रात शिवसेनेवर आणि विशेषतः त्यावेळेसच्या उद्धवजी ठाकरे साहेबांच्या सरकारवर हिंदुत्वाच्या विषयी प्रचंड प्रमाणात राळ उठवली होती. असं असताना ज्या साधूंवर हल्ले करणाऱ्याचे जे आरोपी आहे, करणारे आरोपी हेच आज भारतीय जनता पार्टीमध्ये सहभागी होत आहेत. एक तर त्यावेळेस भारतीय जनता पार्टीने प्रचार केला हा चुकीचा होता, किंवा आता ते ज्या पद्धतीनं वागतायत तर त्या पद्धतीनं मग ते हिंदुत्वाच्या विरोधात आहे, अशा पद्धतीनं निश्चित चित्र आहे. म्हणजे हे बेगडी हिंदुत्व भारतीय जनता पार्टीचं हे समाजासमोर येतं आहे. आम्ही नेहमीच बोललो की बाजारू हिंदुत्व, Shivsena प्रमुखाच्या स्मृतीस्थळावर आपण Shivsena प्रमुखाचं हिंदुत्व व्यापक हिंदुत्व आहे. भारतीय जनता पार्टीचे हिंदुत्व बाजारू हिंदुत्व, स्वार्थाचं हिंदुत्व, स्वतःच्या हिताचं हिंदुत्व आणि मताच्या राजकारणाचं हिंदुत्व, अशा पद्धतीनं मला वाटतं पालघरच्या घटनेचं जे आहे, जे आरोपी आहे त्यांनाच भारतीय जनता पार्टी जर क्लीन चिट देत असेल, सोबत घेत असेल, तर मला असं वाटतं असं बाजारू हिंदुत्व त्यांना लखलाव.